श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी रोज सकाळी गोंदवले नगरी सजल्याची पाहायला मिळते. श्री महाराजांची पालखी जाणाऱ्या मार्गावर महोत्सव काळात सण उत्सव साजरा होताना दिसतोय. सकाळी दहा वाजता समाधी मंदिरातून पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ होत असल्याने हा संपूर्ण परिसर सुंदर रांगोळ्यांनी सजवण्यात येतोय. समाधी मंदिरातून बाहेर मुख्य रस्ता देखील रांगोळ्यांनी भरला जातोय. मुख्य चौकापासून गावाचा मुख्य भाग सुरू होत असल्याने सकाळपासूनच पालखीच्या स्वागतासाठी महिलांसह ग्रामस्थांची लगबग पाहायला मिळते. गावातील सर्वच मंदिरासमोरचा पालखी मार्ग फुलांच्या आकर्षक रांगोळ्यांनी सजवण्यात महिला वर्ग गुंतलेले असतात. रांगोळ्यांचा हा अभूतपूर्व सोहळा पाहून भाविकांमध्ये देखील अधिक उत्साह दिसून येतोय. संपूर्ण पालखी मार्ग रांगोळ्यांनी सजवण्यासाठी गुंतलेल्या शेकडो हातांचे या निमित्ताने कौतुक देखील होते. पालखी मार्गावर रांगोळ्यांची सेवा करणाऱ्या महिलांशी माणदेशी आवाजच्या सौ हाफिजा तांबोळी यांनी बातचीत केली आहे.
श्रीराम. आज गोंदवलेमध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा एकशे दहावा पुण्यतिथी उत्सव चालू आहे. तर ह्या महिला सगळ्या रांगोळी काढून महाराजांची सेवा करतायत. तर आपण त्यांना विचारूया की तुमच्या याबाबत भावना काय आहेत.
श्री महाराजांचा उत्सव आम्ही अगदी उत्साहाने पार पाडतो. रांगोळ्या काढतो दहा दिवस आणि पालखी निघते आपली महाराजांची दहा दिवस गोंदवल्यातून. भाविक पूर्णपणे जमा होतात, लाखो भाविक फुलांना हजर राहतात.
माझं माहेरच गोंदवले आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो. आणि मी प्रत्येक वेळेस म्हणजे लग्नाच्या अगोदर मी प्रत्येक दिवस दहा दिवस रांगोळी काढायची आणि आता चार पाच दिवस मी खास उत्सवासाठी आले आहे आणि रांगोळीचा आनंद काढाय रांगोळी काढायला मला आनंद भेटतोय, ते मला खूप चांगलं वाटतं आहे.
गोंदावले गावामध्ये दहा दिवस उत्सव चालू आहे. त्या निमित्तानं आम्ही रांगोळ्या काढत आहोत, तरी आम्हाला खूप समाधान वाटत आहे.
महाराजांची सेवा करण्यात खूप आनंद आहे. रांगोळ्यातून ती व्यक्त केली जाते. महाराजांची सेवा करताना कोणताच थकवा कंटाळा जाणवत नाही. दहा दिवस अगदी उत्साहात पार पडते.
बायकांना बोलवून आम्ही रांगोळी काढतो.
दहा दिवस.